विधानसभा निवडणुका एकदम तोंडावरती आलेल्या आहेत. एखादी लोकल बॉडीची किंवा पंचायत राजच्या निवडणुका घ्यायच्या म्हटलं तर किमान 2-3 महिन्याचा कालावधी लागतो. आता इतक्यात होणं आम्हालाही शक्य वाटत नाही, पण किमान विधानसभा झाल्यानंतर जोपर्यंत सन्माननीय न्यायालयामध्ये ओबीसींच्या पंचायत राजमधल्या रिझर्वेशन संदर्भात निकाल येणार नाही तोपर्यंत निवडणुका होतील की नाही याबद्दल शंका आहे. समितीनं जे काही निर्देश या शासनाला मराठा समाजाच्या मागासलेपणासंदर्भात किंवा रिझर्वेशन संदर्भात दिलेले आहेत, हेच मुळामध्ये फेक माहितीवरती आधारित आहे. कारण सुक्रे समितीनं जी इन्फॉर्मेशन किंवा जे एक्झर्शन या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे याचा बेस हा फेक इन्फॉर्मेशनवर अवलंबून आहे. कारण जे माहिती त्यांनी गोळा केली, एका बाजूला क्वेश्चनर या महाराष्ट्रातल्या स्वयंसेवकांच्या माध्यमातून जनतेपर्यंत घेऊन गेले आणि दुसऱ्या बाजूला आन्सर शीटसुद्धा घेऊन गेले. आणि ती जी माहिती गोळा केली गेली ही माहिती खरी का खोटी, अधिकृत का अनधिकृत. सांगलीमध्ये 11 ऑगस्टला ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती जमातींचा SBC प्रवर्गाचा एक एल्गार मेळावा आपल्या आरक्षणाच्या संदर्भानं किंवा आपले हक्क अधिकार टिकवण्याच्या संदर्भानं एक खूप मोठा एल्गार मेळावा तरुण भारत स्टेडियमवर होतोय. याचे संयोजक खरं तर सांगली शहरामधले सगळे आजीमाजी नगरसेवक आहेत, वेगवेगळ्या पक्षातले पदाधिकारी आहेत, सांगली जिल्ह्यातले आजी माजी पंचायतीचे सभापती असतील किंवा जिल्हा परिषदांच्या वेगवेगळ्या पदावर कार्यरत राहिलेले पदाधिकारी असतील, हे आपले हक्काने अधिकार टिकले पाहिजेत, अबाधित राहिले पाहिजेत आणि आमचं मागासवर्गीयांचं आरक्षण हे अबाधित राहिलं पाहिजे या भावनेमधून ज्या पद्धतीनं मराठवाड्यामध्ये, ज्या पद्धतीनं विदर्भामध्ये, ज्या पद्धतीनं टोटल महाराष्ट्रामध्ये ओबीसींच्या हक्काने अधिकाराची लढाई मोठ्या जोमानं लढली जाती, तीच लढाई आज पश्चिम महाराष्ट्रामधल्या सांगली जिल्ह्यामधल्या सांगली शहरामध्ये तरुण भारत स्टेडियमवरती हा मेळावा होतोय. खरं तर या सांगली जिल्ह्यामधल्या आणि पश्चिम महाराष्ट्रामधला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, गावगाड्यातला बेरड, बेडर, रामोशी, गावगाड्यातला मुस्लिम समाजामधला कुरीश असेल, बागबान असेल, गावगाड्यामधला कासार असेल, ही सगळी मंडळी वाजत गाजत आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये आपल्या हक्काने अधिकाराविषयी आम्ही जागे आहोत. आमच्या पुढच्या पिढ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं जे हक्काने अधिकाराची लढाई लढण्यासाठी किंवा आम्ही या लोकशाहीचे नागरिक आहोत, आम्ही या व्यवस्थेचे घटक आहोत, आम्हालाही मानसन्मानानं जगण्याचा अधिकार आहे, अशा अनेक भावनांच्या दृष्टिकोनातून हे रिझर्वेशन दिलं गेलेलं आहे. हे रिझर्वेशन टिकवण्यासाठी सांगलीच्या तरुण भारत स्टेडियमवरती हजारोंच्या लाखोंच्या संख्येने जनसमुदाय त्या दिवशी उपस्थित असेल आणि त्या आंदोलनाला, त्या एल्गार मेळाव्याला माननीय छगनरावजी भुजबळ, माननीय विजयजी वडेट्टीवार, माननीय प्रकाश